हाय हॅलो सर्वांना, मी आहे Nita Ghongade. Nita Ghongade या ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही चाललो आहे गावाकडे गावाकडे चाललो आणि रात्रीचे आता नऊ वाजलेत आणि आता आम्ही चाललो आहे फक्त दोघं जण आणि मी, एक लेकरं आणि मी. तर चाललो आहे आता गावाकडे. आणि शशांक थोडंसं अपसेट आहे कारण त्याला त्याचे पप्पा नाही आहेत सोबत. कुठं जाताना त्याला त्याचे पप्पा सोबत लागतात आणि पप्पा नाहीत त्याच्यामुळे तो थोडासा नाराज आहे. तर चला, तर काही म्हणजे दिसत नव्हतं असं लाईटानं वगैरे काही दिसत नव्हतं. तर आलो आहे आता आम्ही स्टेशनला म्हणजे गावी. तर आत्ता वाजले रात्रीचे पावणे बारा वाजले आणि आता घरी जातोय. तर हे बघू शकता इकडून एक ट्रेन जाते, अजून ट्रेन आहेत, पॅसेंजर वगैरे भरपूर आहेत. माहीत नाही एवढ्या रात्री कुठं लोकं जातात बाबा. मला वाटलं फक्त आम्ही चाललो का काय, तर भरपूर पॅसेंजर होते. तर चला, खूप अंधार झाला, आता घरी जाऊन भेटूया. तर चला, आली आता मी घरी. तर आत्ता वाजले बघा पावणे बारा आणि पाच मिनटात आम्ही घरी आलो, कारण भाचा वगैरे सोबत होता आणि काका पण होते, तर त्यांच्या ॲटोमध्ये आम्ही घरी आलो. तर आणि असं वाटलं घरून जेवण वगैरे करून आलो, पण असं वाटलं रात्री जर बारा वाजता पोचलो कशाची भूक लागते, पण आता मला जाम भूक लागली. आणि आता थोडीशी आईने रात्री म्हणजे स्वयंपाक केला होता भाकर चपात्या, कारण आईला भाकरच लागते. तर थोडीशी भाकर होती, अर्धी भाकर होती, तर मी कोरभर भाकर खाल्ली. आणि गोबीची भाजी आवडत नाही, पण मला खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे थोडीशी गोबी व गोबी होती आणि भाकर खाल्ली कोरभर. आणि चला आता चहा वगैरे पिते आणि आता मस्त अशी झोपते, कारण खूप झोप येते. तर आता झोपते. चला तर भेटूया आता आम्ही उद्याच्या उद्या सकाळी भेटूया, कारण आता झोपते, कारण सगळ्याची झोपमोड केली आहे मी. तर चला मैत्रिणी, मस्त रात्री काय तेवढी झोप झाली नाही, कारण बारा वाजता आलो, जेवण केलं आणि मग नंतर थोडी झोप लागते, तर अशी तशी झोप झाली. आणि आज थोडंसं मस्त दिवसभर अशी झोपणार आहे. तर आज कसला ताण नाही, सगळं चहा नाश्ता वगैरे सगळे हातात, कसलं ताण नाही, टेन्शन नाही. मस्त अशी गुड मॉर्निंग झाली, मॉर्निंग झाली, सकाळ झाली. तर आईनं लेकरांना भेंडी आवडते, त्याच्यामुळे भेंडी वगैरे कापून ठेवली, पीठ मळून ठेवलं. आणि इकडे जिल्ह्याचं ठिकाण असूनसुद्धा बघा नऊ दहा दिवसाला एकदा पाणी येतं इकडं. तर पाणी वगैरे आलं तर त्याच्यामुळे आईबाबाची खूप घाई होती पाणी भरायची. शशांक उठला आणि यश अजून झोपेतच होता. तर हे बघा बाहेरचं सगळं पोर्च वगैरे सगळे आईबाबांनी स्वच्छ केलं आहे. आणि जी ही टाकी आहे ना, तर टाकी बघा, टाकी चार पाच दिवसाला एकदा नळ येतात ना, सात आठ दिवसाला, पाच दिवसाला कधी येतात तर ना, तर हे सगळे बघा, हे टाकी इतकी स्वच्छ आहे ना, मला तर वाटतं क कुणाची ना पिण्याची टाकी पण एवढी स्वच्छ नसेल. तर बाबाची ही साठव पाणी साठवण्याची टाकी, वापरायचं जे पाणी असतो ना ती टाकी आहे. तर बाबाला असं पूर्ण काम एकदम क्लिअर आणि स्वच्छ लागतं. तर टाकी वगैरे धुतली बाबांनी आणि पाणी वगैरे भरून ठेवावं लागतं, खूप चाटूर बुटूर सगळं डबे बिबे सगळे भरून ठेवावं लागतात. आणि एवढा पावसाळा, एवढा पाणी, एवढा पाऊस, घरं वाहून चालले लोकांचे आणि इकडे प्यायला पाणीसुद्धा नसतं बघा, एवढी टंचाई या गावामध्ये पाण्याची.
तर पाणी वगैरे सगळं भरून ठेवावं लागते. आणि बघा रात्री झोप वगैरे झाली नाही. घरी मी काय केलं, येताना थोडंसं वरण भात खाल्ला आणि मला भात खाल्ला ना की थोडा माझा चेहरा असा सुजतो थोडासा. तर बघा गाल असं वाटलं किती जाड गोबली गोबली झाली, तर गाला वगैरे सुजलेत माझे असे. भातामुळे थोडंसं वाताचं थोडंसं शिकायत आहे म्हणा, तर वातामुळे थोडासा चेहरा वगैरे सुजला. आणि आता मस्त छान असं कवळं ऊन पडले. आता मी वर जाऊन बसते थोडीशी. आणि काही कामानिमित्त आली तर चला. तर आता नाश्ता वगैरे सगळा झाला आहे माझा. आणि आता मी लावली मेहंदी केसांना, कारण मी कालच केस धुवून आले आणि वेळ नव्हता मेहंदी वगैरे लावायला, तर मी शॅम्पूच लावला इथं, जो असते ना पंधरा वीस मिनटाला वीस मिनटासाठी ठेवण्याचा शॅम्पू, तर तो लावला आहे मी. आणि हँड ग्लोव्ज ते घालतात ते ते होतं माझ्याकडं, पण मला त्यांनी व्यवस्थित लावता येत नाही, मी हातानेच मेहंदी लावत असते अशी. तर हात वगैरे दिसत असेल की काळे झाले. तर आता हे मी पंधरा वीस मिनटं ठेवते आणि आंघोळ करते आणि छान असं जेवण वगैरे करून मस्त झोपते. आणि उद्याच्या छानसे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत बाय.